Audio Jungle.
Jalna LCB आणि एटीएसची कारवाई, 28 लाख 93 हजार रुपयाचा गांजा जप्त. जालन्यातून मोठी बातमी समोर येत आहे. जालना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि दहशतविरोधी पथकाने अवैधरित्या प्रतिबंधित गांजाची वाहतूक करणाऱ्या तिघांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याजवळ तब्बल 28 लाख 29 हजार रुपयाचा गांजा व एक स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. जालना पोलीस अधीक्षक यांनी अंमली पदार्थाविरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यावरून जालना एटीएसचे पोलीस निरीक्षक खाडे यांना एका कारमधून अवैधरित्या गांजाची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि दहशतवादी विरोधी पथक यांनी जालना ते संभाजीनगर रोडवरती सापळा लावून गांजाची वाहतूक करणाऱ्या तिघांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याजवळ तब्बल 28 लाख 93 हजार रुपयाचा गांजा व एक स्विफ्ट कार जप्त करण्यात आली असून या प्रकरणी तीन संशयितांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.